आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
तर नंदुरबारमध्ये लाडक्या बहिणींच्या रांगच रांगा लागलेल्या आहेत, गर्दी झालेली आहे पैसे काढण्यासाठी. पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा सर्व लाडक्या बहिणींची गर्दी झालेली आहे, गर्दी जमलेली आहे. तर अशा पद्धतीने बघा, नंदुरबारमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता हा जमा होण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. तर आपण आता लाईव्ह ऐकलेलं की एकनाथरावजी शिंदे आपले जे उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी स्वतः सांगितलं की बघा, आता तेहतीस लाख महिला महिलांच्या बँक खात्यामध्ये हे दोन हप्ते म्हणजे तीन हजार रुपये हे जमा करण्यात आलेले आहे, असे स्वतः एकनाथरावजी शिंदे आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब स्वतः लाईव्ह सांगत आहे. ते तुम्ही आपण आत्ताच ऐकलेलं आहे की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हा एप्रिलचा हप्ता आता जमा झालेला आहे. लाडक्या बहिणींची आता उद्याची अक्षय तृतीया ही आनंदात आणि खूप ध धूमधडाक्यात साजरी होणार आहे, कारण की अक्षय तृतीया म्हणजे आपला महाराष्ट्राचा साडेतीन मुहूर्ताचा आनंदाचा सण आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुमची अक्षय तृतीया आता तुम्ही गोड साजरी करा, आनंदात साजरी करा, कारण की बघा, प्रत्येक वेळेला आपल्या महाराष्ट्र सरकारने हा म्हणजे महिना संपला, महिना संपायला आला, दोनच दिवस बाकी राहिले, परंतु सरकारने तुमच्यासाठी आता डायरेक्ट तुम्हाला डबल हप्ता दिलेला आहे. डायरेक्ट तीन हजार रुपये हे तेहतीस लाख बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. ज्या पात्र बहिणी आहेत त्या तेहतीस लाख बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता दोन हप्ते हे जमा केलेले आहे. जवळजवळ नऊशे नव्वद कोटी रुपये म्हणजे आता सरकारने तरतूद केलेली आहे की लाडक्या बहिणींना दोन हप्ते देण्यासाठी सरकारने नऊशे नव्वद कोटी रुपयांचा हा निधी हा महिला व बालविकास विभागाकडे सरकारने ट्रान्सफर केला आणि मग त्यातून तेहतीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारा दोन हप्ते हे तीन हजार रुपये हे जमा करण्यात आलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खूप मोठी खुशखबर आहे. आता सर्व लाडक्या बहिणींचा उद्याचा अक्षय तृतीयेचा सण हा अतिशय आनंदात, धूमधडाक्यात आणि गोड गोड साजरा होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी काहीतरी गोड बनवा, गोड पदार्थ बनवा, कारण की अक्षय तृतीया म्हणजे आपला हा साडेतीन मुहूर्ताचा आनंदाचा सण आहे. तर सर्वांनी हा सण आनंदात साजरा करा. सगळ्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, खूप मोठी खुशखबर आहे.
आणि सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आणखीन महत्त्वाचे अपडेट मला तुम्हाला द्यायचे आहे की बघा, अजून अशा बहिणी काही आहेत का की त्यांना मार्च महिन्याचा हप्ताच आलेला नाही किंवा जानेवारीपासून हप्ताच आलेला नाही? तर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना जानेवारीपासून हप्ता आलेला नाही अशा बहिणी लवकरात लवकर आपल्या सरकारी पोर्टलवर, आपलं जी सरकारी गव्हर्मेंट आपली वेबसाईट आहे, आपली जी सरकारी पोर्टल आहे त्यावर तुम्ही जा आणि आपलं लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव चेक करा की आपला जर तुमचं नाव लाभार्थी यादीमध्ये असेल तरच तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये आहात असे तुम्ही गृहीत धरा. आणि ज्या बहिणींचं नाव लाभार्थी यादीमध्ये नाही तरीसुद्धा अशा बहिणींनीसुद्धा तुम्ही तुमचं लाभार्थी यादीमध्ये नाव का नाही हे सुद्धा तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. कारण की बघा, आता म्हणजे तुमचं नाव तुम्ही जर अपात्र ठरवण्यात आला असाल तर यामागे कारण काय हे सुद्धा तुम्ही तपासलं पाहिजे. कदाचित तुमचं आधार अपडेट नसेल किंवा तुमचं आधार ई के वाय सी नसेल म्हणून सुद्धा तुम्हाला अपात्र करण्यात आलं असेल असेही असू शकते. तर तुमचं लाभार्थी यादीत जर नाव नसेल, जर तुम्ही अपात्र करण्यात आला असाल तरीसुद्धा घाबरू नका, मागे हटू नका. सर्व लाडक्या बहिणींसाठी माझी अंतःकरणापासून विनंती आहे की तुम्ही तुमचं सगळे कागदपत्र चेक करा. तुमचं आधार हे अपडेट आहे का ते चेक करा. तुमचा मोबाईल नंबर आधारवर तुमचा तो अपडेटेड आहे का तो चेक करा. तुमचं ration card E K Y C complete आहे का ते चेक करा. आणि जर तुम्ही तुमचं वय म्हणजे आता समजा एखादी महिला आपली जर एखादी बहीण जर असेल, ती जर सिनियर झाली असेल आणि जर तिच्या आता म्हणजे वयामध्ये भरपूर सारा फरक पडला असेल तर त्यांनी फोटो आधारवरचा फोटो हा त्यांनी अपडेट केलेला आहे का ते सुद्धा तुम्ही कृपया करून चेक करा. म्हणजे कदाचित जर तुम्ही तुमचं हे सगळं ई के वाय सी केलं नसेल तर तरीसुद्धा तुम्ही लाडकी बहीण योजनेतून अपात्र होऊ शकतात. म्हणून तुम्ही तुमचे सर्व कागदपत्र हे तुम्ही ई के वाय सी करणं हे अत्यंत गरजेचे आहे. बघा, पुन्हा सांगते मी तुम्हाला, खूप महत्त्वाची आणि खूप अत्यंत इम्पॉर्टंट माहिती मी तुम्हाला सांगत आहे सर्व लाडक्या बहिणींना. बघा, आपल्या चॅनलवर तुम्हाला माहीतच आहे की सर्व खरी माहिती असते आणि सर्व महत्त्वाची माहिती असते. अत्यंत इम्पॉर्टंट अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. सर्व लाडक्या बहिणी, पुन्हा सांगते की तुमचं आधार ई के वाय सी केलं का, तुमचं ration card E K Y C केलं का, तुमचा मोबाईल नंबर हा तुम्ही अपडेटेड केला आहे का, तुमचं बँक अकाउंट हे तुमचं ई के वाय सी केलेलं आहे का, तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेमध्ये तुम्ही यापुढे तुम्हाला हप्ते दर महिन्याला मिळत राहणार आहे. कारण की आता लाडकी बहीण योजना ही काही पाच सहा महिने चालणारी नाही, तर यापुढे कंटिन्यू पाच वर्ष लाडकी बहीण योजना ही सुरू राहणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची खूप मोठी तुम्हाला मी विनंती करत आहे की बघा, जर तुम्ही तुमचे हे सर्व डॉक्युमेंट्स जर तुम्ही अपडेट केलेले नसेल तर अपडेट करून घ्या, ई के वाय सी कंप्लीट करा, तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेमध्ये यापुढील सर्व हप्ते हे येत राहणार आहे, नाहीतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा होणार नाही. सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझ्या बहिणी आणि संपूर्ण माझा यूट्यूब परिवार, संपूर्ण माझे सगळे माझे सबस्क्रायबर, संपूर्ण माझे ऑडियन्स, तुम्हा सर्वांना प्रेमपूर्वक मनापासून विनंती आहे. तुम्हाला जर माझे सांगण्याची पद्धत, तुम्हाला जर माझा व्हिडिओ, माझी बोलण्याची पद्धत जर तुम्हाला सार्थक वाटत असेल, तुम्हाला जर माझा व्हिडिओ संपूर्ण समजला असेल, जर माझ्या बोलण्याची पद्धत, सांगण्याची पद्धत जर तुम्हाला सार्थक वाटत असेल, तुम्हाला आवडत असेल, तर कृपया करून तुमचा प्रेमपूर्वक, तुमचा प्रेमाने भरलेला एक लाईक माझ्या व्हिडिओला करा. आणि जर तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम मला असंच भरभरून मिळू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हां, घंटीचे बटन दाबा, ऑल ऑप्शनवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला असे माझ्या चॅनलचे सर्व व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. आणि सर्व लाडक्या बहिणींना आणखीन महत्त्वाची माहिती सांगायची आहे, तर हा व्हिडिओ सगळ्यांना कृपया करून शेअर करा. हां, सर्व माझ्या ताई, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझे ज्येष्ठ वरिष्ठ, कृपया करून हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर, म्हणजे त्यांनासुद्धा ही महत्त्वाची माहिती मिळेल. तर बघा, आणखीन आपल्याला महत्त्वाचा अपडेट या व्हिडिओमध्ये बघायचा आहे की आता मी आजच सकाळी व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तुम्ही नाही पाहिला तर लवकरात लवकर जाऊन बघा. रेशन कार्डची मुदत आता उद्या शेवटचा दिवस आहे. ज्या बहिणी रेशन कार्डवरून शिधा घेतात, शिधा पत्रिका ज्या बहिणी वापरतात म्हणजे रेशन कार्ड वापरतात, रेशन दुकानावरून धान्य घेतात, अशा बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. तर त्या बहिणींनी लवकरात लवकर जाऊन आपले रेशन कार्ड हे ई के वाय सी करून घ्या. जर तुम्ही तुमचं ration card E K Y C नसेल केलं तर लवकर जाऊन करा. खूप सोपं आहे. मी तुम्हाला खूप सोप्या भाषेमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये खूप साध्या आणि सोप्या भाषेत सर्व व्हिडिओ सांगत असते. तसंच मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये पण सांगते आहे परत की रेशन कार्ड तुम्हाला ई के वाय सी करायचं आहे. तुम्ही ज्या दुकानावरून रेशन कार्डचं धान्य घेतात त्या दुकानावर तुम्ही जा, तुमचं आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि तुमचं रेशन कार्ड घेऊन जा आणि त्यांना सांगा की आमचं हे अपडेट करून द्या. तो तुम्हाला एक काही सेकंदात, काही मिनिटात, तुमचं एक मिनटं पण नाही त्याला लागत, तुमचं आधार आणि तुमचं ration card E K Y C करून देणार आणि मग तुम्हाला यापुढे रेशन दुकानावरून कंटिन्यू तुम्हाला शिधा मिळत राहील. रेशन दुकानावरून तुम्ही धान्य कंटिन्यू घेऊ शकतात, याचा लाभ तुम्हाला कंटिन्यू होत राहील. म्हणून तुम्ही लवकरात लवकर हे ration card E K Y C करून घ्या, कारण की आता आज आणि उद्या हे शेवटचे दोनच दिवस राहिलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट होते. कमेंट करा हां ताई, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळाला का, मला कृपया करून कमेंट करा. आणि तुमचं मला तुम्ही सांगा आठवणीने. जर तुम्ही नंदुरबारवरून असाल तर हो, नंदुरबार एप्रिल हप्ता आला एवढं जरी कमेंट केला तरी भरपूर आहे. सो आपण आपली काळजी घ्या हां. Thank you.